नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तुळजाने सूर्यासाठी खास गाजराचा हलवा केलेला असतो. तेव्हा सूर्या गडबडीत आपला बाहेर निघालेला असतो, म्हणून तशीच वाटी घेऊन तुळजा सूर्यामागे जाते आणि सूर्याला म्हणते की सूर्या, मी तुझ्यासाठी खास गाजराचा हलवा केलाय, खा ना. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही तुळजा, मी आल्यानंतर खातो, मला खूप उशीर झालोय, मला सगळ्यात आधी माझ्या देवाच्या पाया पडायला गेलं पाहिजे. तुळजा म्हणते की कुठे निघालाय सूर्या? सूर्या म्हणतो की अगं मी प्रत्येक वर्षी माझ्या वाढदिवसाची सुरुवात डॅडींपासून करतो, ऐक ना मी लगेच येतो, नाहीतर मी ते उशीर केला तर माझा दिवसभर वाईट वाटत राहील, माझ्या मनात तेच राहील, मी येतो ना लगेच येतो. तुळजा म्हणते की सूर्या, आता तुझं लग्न झालंय, तुला तुझ्या बायकोपेक्षा सुद्धा डॅडींच्या पाया पडणं महत्त्वाचं आहे का? एक घास खा ना आणि मग जा. सूर्या नाही म्हणतो, अगं मी आल्यानंतर खातो, प्लीज तुळजा, वर्षानुवर्ष चालत आलेली प्रथा तू नकोस ना मोडू, असं म्हणून तो सूर्या म्हणतो लगेच येतो, म्हणून तो गाडी घेतो आणि जातो. तुळजाचा मूड गेलेला असतो. तेवढ्यात सूर्या तिथे फोन विसरून गेलेला असतो, त्याचे फोन वाजायला चालू होतात. सगळे एकामागून एक विश करत असतात. तुळजा फोन उचलून उचलून हैराण होते. लास्टला तर ती धनूजवळ जाते आणि म्हणते की धनू बघ ना, सकाळपासून नुसते फोनच फोन येत चालले. ते धनू म्हणते की अगं तुला काय दादा म्हणजे साधासुद्धा माणूस वाटत राहिला का? अगं त्याच्या बड्डे दिवशी तर हे घर म्हणजे कॉल सेंटर होऊन जाते, इतके फोन येतात. तेवढ्यात तुळजाला दुसरा फोन वाजतो. ती फोन उचलते आणि thank you thank you म्हणून सांगते की सूर्या बाहेर गेल्या, आल्यानंतर त्याला फोन देते. दिवसभर ती परेशान होऊन जाते की किती सूर्याला फोन येतात. इकडे सूर्या निघालेला असतो. गावातले काही गावकरी त्याला अडवतात आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देत सूर्याला म्हणतात की सूर्या, आमचं चुकलं, काल तुझ्यावर असा संशय घ्यायला नको होता, काल जे तुझ्यासोबत झालं ते खरंच खूप वाईट झालं. सूर्या म्हणतो की झालं ना, आलो ना मी बाहेर, आता आहे ना ठीक, तुम्ही कशाला काळजी करता आणि मी काही केलं नाही तर मी कशाला दोषी होईल. तेव्हा गावकरी म्हणतात की नाही सूर्या, आम्ही तुझ्यावर संशय घेतला, ही आमची चूक आहे, तू एवढा साधा माणूस असताना सुद्धा आम्ही तुझ्यासोबत असं वागायला नको होतं. सूर्या त्यांना धीर देत म्हणतो की काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मी बाहेर आलो ना, असं म्हणून तो तिथून निघून जातो. पुढे लगेच पप्पी आणि तिचे वडील भेटतात. ते लगेच त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा करतात. त्यानंतर ते तुळजाची चौकशी करत असताना सूर्या म्हणतो की हो, तुळजाने सुद्धा माझ्यासाठी गाजराचा हलवा बनवला. हे ऐकताच पप्पीला राग येतो, ती तिथेच खेकसायला लागते की तू गाजराचा हलवा खायचा नाहीस, मी तुझ्यासाठी कंदी पेढे घरी बनवते, तू ते खायला ये ये असं म्हटल्यानंतर सूर्या हो हो म्हणतो. दोघेजण सुद्धा हसतात. प पप्पी आपली खुश होऊन त्याला हॅपी बर्थडे म्हणत असते. सूर्या तिथे त्यांचा निरोप घेतो. मागून पप्पी मोठ्याने हॅपी बर्थडे म्हणून ओरडते. सूर्या पुढे जातो. इकडे डॅडी सगळेजण बसलेले असतात. कोणी काहीच अजून कसा सूर्य आला नाही हे बघत असतात. तेव्हा शत्रू म्हणतो की डॅडी ते सगळं खरं आहे, पण ती बया त्याच्यासोबत येऊ नये, नाहीतर आपला पूर्ण प्लॅन फिसकटेल. डॅडी म्हणतात की नाही, प्रत्येक वर्षीसारखा नंदीबैल बुगू बुगू करत येईल, अंगठा देईल आणि निघून जाईल. वकील म्हणतात की डॅडी तुम्ही हे मात्र काम व्यवस्थित करता, दरवर्षी त्याच्या नावाची प्रॉपर्टी मात्र तुम्ही व्यवस्थित तुमच्या नावावर सांभाळून ठेवली आहे, दरवर्षी रिन्युअल करायला त्याला अंगठा मात्र देतो. डॅडी म्हणतात की काय करायचं, अडाणी आहे ना, येणार अंगठा देणार आणि गुबू गुबू करत निघून जाणार. त्यानंतर तो छत्रीला म्हणतो की छत्री फोन करा आणि विचारा. तेव्हा सूर्या म्हणतो की अहो डॅडी मी येतो, एकटाच आहे, रस्त्यात येतो. हे ऐकल्यावर डॅडी खुश होऊन फोन ठेवतात आणि म्हणतात की एकटाच येतोय नंदीबैल.
तेव्हा शत्रूसुद्धा खूप खुश होतो. शत्रू आतमध्ये जातो. आतमध्ये बघतो तर तेजू रांगोळी काढत बसलेली असते. तिथे पाट सजवलेला असतो. तो म्हणतो की काय भावाच्या बड्डे दिवशी एवढी तुम्ही तयारी करताय का? अगं तुला माहिती आहे का माझा बड्डे कधी आहे, मला आवडतं काय, माझा हिरो काय नाही काय, तुला काहीच माहीत नाही, फक्त तुझा दादा आणि तुझा दादा एवढंच माहिती आहे. तेजू घाबरते, आता तो काय बोलतोय की काय. नंतर तेजूच्या पुढे जाऊन तो पुढे जातो. तेवढ्यात तिथे जी काम करणारी बाई असते ती म्हणते की कालचा घडलेला प्रकार सगळा शत्रूला सांगते. त्यांची भांडणं ऐकता शत्रू म्हणतो की त्यांचं ती मी बघून घेईन, तू माझं बघ, म्हणून तो तिची छेड काढायला लागतो. सगळं चालू असताना परत शत्रू बाहेर येतो. तेवढ्यात सूर्य आला की नाही बघण्यासाठी प्रयत्न करतात, तरीसुद्धा तो आलेला नाही बघितल्यावर छत्री डबल फोन करतात. तेव्हा तुळजा तिथेच असते. तुळजा काही बोलायच्या आधीच छत्री बोलतात की अरे लवकर ये ना सूर्य, किती उशीर झालं, इथे वकील खोळंबले, डॅडी वाट बघतात, ते तुझ्या अंगठा द्यायचा आहे, किती वेळ लावणार आहेस असं बोलतो. तुळजा काहीच बोलत नाही, फोन ठेवते आणि म्हणते की यांचा कसला अंगठा पाहिजे, हा सूर्य कशावर अंगठा देतोय आता हे मला बघितलंच पाहिजे, म्हणून ती लगोलग लाय जायला बघते. तेवढ्या तिथे तात्या असतात. तात्यांना ती विचारते, तात्या तुम्हाला एक विचारायचं होतं. तात्या म्हणतात की विचार ना. तुळजा म्हणते की नक्की यांची आई कशी पळून गेली होती, काय झालं होतं, तू सूर्याच्या मनात एवढा राग का आहे? तेव्हा ते म्हणतात की अगं कशाला भूतकाळाचा गडेमुडदे उखरून काढायचे आपल्याला, सूर्याचा आज खूप आट म्हणजे वाढदिवसाचा दिवस आहे, तो चांगला घालव. तुळजा म्हणते की कसं आहे ना तात्या, खूप दिवस राग मनात ठेवून चांगलं नाही, आपण त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि मला हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तेवढ्या तात्या म्हणतात की जाऊ दे ना. नंतर तुळजाला आठवते की लवकर लवकर पोहोचलं पाहिजे, म्हणून ती तशीच पळत सुटते. पळत गेल्यानंतर तिला कुठे काहीच वाहन भेटत नाही. शेवटी ते एका मुलीची सायकल मागते आणि तिकडे डॅडींच्या घरी जायला लागते. इकडे सगळेजण चालू असतात. वकिलांना घेऊन डॅडी घरात येतात तर घरात शालन आणि मालन दोघीसुद्धा मोठ्या मोठ्याने भांडत असतात. डॅडी वकिलासकट किचनमध्ये पोहोचतात. ते म्हणतात की काय झालंय? तेव्हा ती म्हणते, मालन म्हणते की बघा ना, ही अक्का सकाळपासून मला सारखे टोकत आहेत, मान्य आहे त्यांच्या भाच्याचा बड्डे, पण मी त्याच्यासाठी शिरा बनवत होते, पण हेच टाकू नको तेच टाकू नको, किती किरकिर करतात. शालन म्हणते की अहो काही नाही, आता सूर्या माझा भाचा आहे ना, मग मला माहिती ना त्याला काय आवडतं, मी फक्त म्हटलं चारच चमचे साखर टाक, त्याला जास्त गोड शिरा आवडत नाही. त्या दोघी तिथे कचाकचा भांडायला लागतात. डॅडींना काय करावं काही कळत नाहीत, म्हणून ते मधी बायकांची भांडणं सोडवायला म्हणतात की शालन तू शिरा बनव आणि मालन तू आमच्याबरोबर चल, तू दुसरं काहीतरी काम कर ना, असं म्हणून त्यांची भांडणं मिटवतात. तेजू मात्र तिथे उभी बघत उभी राहिलेली असते. बाहेर जाऊन बघतात तर सूर्य येतो. सूर्या पाया पडतो आणि म्हणतो की डॅडी मला यायला उशीर झाला, माफ करा, पण गावातली माणसं होती ना, मला सगळी अडून अडून शुभेच्छा देत होती. तेव्हा डॅ डॅडीसुद्धा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत म्हणत लगेच वकिला वकिलांना घेऊन बाहेर येतात आणि म्हणतात की चला ना, सगळ्यात आधी महत्त्वाचं आपण काम उरकून टाकू, वकिलांना बाहेर जायचं आहे, त्यामुळे आपण अंगठा देऊन त्यांना रिकामं करून टाकून. सूर्यासुद्धा हो म्हणतात. वकिलांनी पेपर काढलेले असतात, लगेच सूर्याच्या हातून ते अंगठा घेतात. तुळजा कशी बशी पोहोचण्याचा प्रयत्न करते पण तिला उशीर झालेला असतो, तिला माहीत नसतं. तुळजा मनातच म्हणते की सूर्या प्लीज तू कशावरही अंगठा देऊ नकोस, ही माणसं खूप वाईट आहेत, तुझा गैरवापर करतात ते, मला लवकरात लवकर तिथे पोहोचलं पाहिजे. म्हणून तुळजा पोहोचण्याचा प्रयत्न करत असते, पण इकडे तोपर्यंत डॅडींनी सूर्याच्या सगळ्या पेजवर अंगठा घेतलेला असतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.